थोडा वेळ थांबा. आत्ता काहीच बोलू नका. फक्त श्वास घ्या आणि मन शांत करा. तुम्ही खूप भावूक आहात. हे कमकुवतपण नाही, हे तुमचं सौंदर्य आहे. कारण जे लोक भावूक असतात ते मनापासून प्रेम करतात, मनापासून विश्वास ठेवतात आणि मनापासून सहनही करतात. पण समस्या ही असते की तुमचं मन सगळं स्वतःमध्येच साठवून ठेवतं. तुम्ही सगळ्यांसाठी उभे राहता, पण स्वतःसाठी कधीच नाही. तुम्ही हसता, पण आतून तुटलेले असता. तुम्ही शांत दिसता, पण मनात वादळ चालू असतं. लोक म्हणतात, तू जास्त विचार करतोस. पण कोणी विचारत नाही, तू इतका का विचार करतोस? खरं सांगायचं तर तुमचं मन खूप खोल आहे. म्हणूनच लहान गोष्टीही तुम्हाला जास्त लागतात. तुम्ही प्रत्येक शब्द मनावर घेता, प्रत्येक वागणूक आठवून ठेवता आणि प्रत्येक नात्यात स्वतःला पूर्णपणे देऊन टाकता. आणि जेव्हा ते नातं दुखावतं, तेव्हा वेदना जास्त होतात. पण ऐका, तुम्ही चुकीचे नाही. फक्त तुम्ही खूप शुद्ध आहात. जग थोडंसं कठोर आहे आणि तुमचं मन खूप कोमल. म्हणूनच तुम्हाला शिकायला हवं, सगळ्यांसाठी तुटायचं नाही, सगळ्यांना समजून घ्यायचं नाही. काही वेळा स्वतःला वाचवणं हेही प्रेमच असतं. तुम्ही नाही म्हणायला शिका. स्वतःसाठी सीमा ठरवा, कारण प्रत्येकाला खुश ठेवताना स्वतःला हरवणं योग्य नाही. लक्षात ठेवा, जे लोक खूप भावूक असतात ते खूप मजबूतही असतात, कारण दररोज तुटून सुद्धा ते दुसऱ्या दिवशी उभे राहतात. तुम्ही अजूनही इथे आहात, याचा अर्थ तुमच्यात ताकद आहे. आज जर कोणी तुमची किंमत ओळखत नसेल, तर त्याचा अर्थ असा नाही की तुमची किंमत नाही. कधीतरी कोणीतरी नक्की येईल, जो तुमच्या शांततेला समजेल, तुमच्या अश्रूंना मान देईल आणि तुमच्या मनाला सुरक्षित ठेवेल. तोपर्यंत स्वतःशी मैत्री करा, स्वतःला माफ करा आणि स्वतःला सांगा, मी जसा आहे तसा पुरेसा आहे. हळूहळू सगळं ठीक होईल. कदाचित आज नाही, पण नक्कीच. शांत रहा. तुमचं मन सुंदर आहे आणि सुंदर मन कधीच वाया जात नाही. थोडा श्वास घ्या आणि स्वतःला विसावा द्या. आनंदात रहा.
अशाच व्हिडिओसाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.